सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रश्न अधिवेशनात मांडल्याबद्दल मालवण येथील मच्छीमार, वाळू व्यावसायिक व शिवसैनिकांनी आमदार वैभव नाईक यांचा केला सत्कार. नागपूर येथे हिवाळी अधिवेशनात आमदार वैभव नाईक यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडल्याबद्दल मालवण येथील मच्छीमार, वाळू व्यावसायिक तसेच मालवण तालुका शिवसेनेच्या वतीने आमदार वैभव नाईक यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी शिवसेना मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, माजी बांधकाम सभापती मंदार केणी, मंदार ओरोसकर, बाबी जोगी, महेश जावकर, किरण वाळके, सेजल परब, समेश परब, दीपा शिंदे, तपस्वी मयेकर, गणेश कुडाळकर, मनोज मोंडकर, यशवंत गावकर, हेमंत मोंडकर, माधुरी प्रभू, मीनाक्षी शिंदे, सुरभी लोणे, अंजना सामंत, मच्छीमार हेमेंद्र मेस्त, बंटी मोंडकर, वाळू व्यावसायिक गणेश तोंडवळकर, ओंकार पाटील, सतीश पेडणेकर, सचिन बागवे, प्रसाद आंबेरकर, निलेश नाईक, रोहित नार्वेकर, स्वप्नील सावंत, धनंजय लब्दे, विपुल आचरेकर, ललित पाटकर, बंटी पेडणेकर, राहुल गोलतकर, प्रणय कांबळी, समीर मेतर, प्रमोद कांबळी, अमोल वस्त, सुजय पुजारे, भावेश कांबळी यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व महिला उपस्थित होत्या. No.1 Nirdhar news, Malvan.
हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.